मित्र हो, आताच नितीन भाऊसाहेब, पुंडलिक महाराज तसंच डॉक्टर साहेब, आम्ही सर्व मंडळी आता प्रांत अधिकाऱ्यांशी बोललो की त्यांनी सांगितलं की तुमची जी प्रकरणं टाकलेली आहेत ती प्रकरणं आता पुन्हा रिसेंड करा. तुम्हाला जरी मी क्युरी मारलेली आहे तरी रिसेंड करा, तर त्याच्यावर मी सकारात्मक निर्णय घेईल असा त्यांनी आपल्याला एक आशावादी दृष्टिकोन ठेवलेला आहे. तर त्यासाठी आपण आशावादी राहूया. तर त्यांनी त्यानिमित्ताने भाऊसाहेब होते, महाराज होते आणि आमचे सपकाडे सरपंच तिथे हजर होते, तसंच डॉक्टर साहेब तिथे हजर होते. तर जेणेकरून आपला समाज आजसुद्धा या सरकारकडे आणि या प्रांत अधिकाऱ्यांकडे सकारात्मकतेने नेहमीच पाहत आलेला आहे आणि आजसुद्धा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही पॉझिटिव्ह भावनेने अजून पुन्हा प्रकरणं रिसेंड करण्यासाठी तयार आहोत, तरी काही हरकत नाही. तर धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, आंदोलनकर्ता. आज द- दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जसं आम्ही उपोषणाची सांगता केली, आमचे पुंडलिक भाऊ सोनवणे चोवीस दिवस उपोषणाला बसलेले होते. उपोषण सांगता वेळी आम्हाला सन्माननीय तहसीलदार महोदयांनी शब्द दिला होता की आता आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तुम्हाला जातीचे दाखले वितरित करत आहोत. येणाऱ्या दिवसापासून म्हणजे सोमवारपासून आम्ही रेग्युलर तुम्हाला जातीचे दाखल्याचं वाटप करू. या संदर्भामध्ये आमचे समाज बांधव, आमचं सर्व हे शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालय इथे आलेलं होतं. आम्ही सकाळीच जे आपले निवासी उपजिल्हाधिकारी आहेत सोपान कासार साहेब यांना भेट दिली. त्यांना आमचे सर्व प्रश्न आम्ही त्यांना सांगितले. त्यांनी पॉझिटिव्हली आमचं ऐकून घेतलं व त्यांनी शब्द दिला की मी प्रांत साहेबांना कळवतो की तुमचे प्रकरणं जास्तीत जास्त दाखल्याचे वाटप कसं करता येईल. त्या सं त्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही जे आपले उपविभागीय कार्यालय आहे प्रांत साहेब यांच्याकडे आलो. प्रांत साहेबांसोबत आमची मध्ये चर्चा झाली पंधरा ते वीस मिनटं. त्या चर्चा अंती त्यांनी असं सांगितलं की ज्या ज्या प्रकरणामध्ये क्युरी लागलेली असेल तुम्ही ते क्युरी सॉल्व करून त्यांच्या डेस्कवर म्हणजे अपलोड करायला सांगितलं. त्यांनी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आज संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला पॉझिटिव्हली निर्णय देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी मला सर्व जळगाव जिल्ह्यातील समाज बांधवांना सांगायचं आहे की आमची उपोषणाची जरी सांगता झालेली असली तरी आमचा हा लढा सुरूच आहे. जोपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत जातीचा दाखला मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई सुरू असेल. आज आम्ही संविधानिक मार्गाने आमची लढाई लढतो आहे. जर का समजा या प्रांत अधिकाऱ्यांनी किंवा जर आमची बाजू ऐकून नाही घेतली तर आम्ही भविष्यामध्ये विभागीय आयुक्तांकडे जाऊ किंवा आम्ही कोर्टाचा पर्याय आम्ही इथे उपलब्ध करू, असं मला सर्व समाज बांधवांना सांगावं असं वाटतं. व आपण सर्व समाज बांधवांनी याच्यामध्ये आपण सुद्धा लक्ष घालावं. जे आता सुद्धा उपोषण आपलं चालू आहे राज्यव्यापी आंदोलन, तिथे तुम्ही उपस्थिती द्यावी आणि ज्या काही अडचणी असतील तुम्ही शिवतीर्थ मैदान येथे येऊ शकतात व सांगू शकतात. जय वाल्मिकी.